छत्रपती संभाजीनगरमधला एक असा मतदारसंघ जो महाराष्ट्रातल्या तरुण सरपंचामुळं चर्चेत राहिला, ज्या मतदारसंघाचं नेतृत्व महाराष्ट्र विधानसभेचे सभापती हरिभाऊ बागडे यांनी केलं. कल्याण काळे खासदार झाले आणि हरिभाऊ बागडे राजस्थानचे राज्यपाल झाले. त्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये हरिभाऊ बागडेंचं राजकीय वारसदार कोण असतील आणि कल्याण काळेंचे म्हणजेच काँग्रेसचे राजकीय वारसदार कोण असतील अशी ज्या मतदारसंघामध्ये चर्चा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील सर्वाधिक चर्चेत असणारा मतदारसंघ phulabari. मित्रांनो, ह्या फुलंब्रीच मतदारसंघामध्ये आत्ताच्या घडीला सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Bhagvat Jumbad आणि आपण बघत आहात विधानसभा विशेष हा कार्यक्रम. मित्रांनो, फुलंब्रीचा विचार करायला गेलं तर सर्वात पहिले 2009 साली कल्याण काळे यांनी अवघ्या 2000 मतांनी भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांचा पराभव केला. 2014च्या इलेक्शनचा विचार केला तर ही लढत तिरंगी झाली आणि हरिभाऊ बागडे यांनी 3000 मतांनी कल्याण काळे यांचा पराभव केला. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप हे सगळे पक्ष वेगवेगळे लढल्यामुळं याचा फायदा हरिभाऊ बागडे यांना झाला. मित्रांनो, 2019च्या इलेक्शनचा विचार केला तर कल्याण काळे आणि हरिभाऊ बागडे यांच्यामध्ये पुन्हा एकदा फाईट झाली आणि बागडे यांचा 15,000 मतांनी विजय झाला. ह्या वेळेस देखील तिरंगी लढत झाली आणि कल्याण काळे यांना वंचित फॅक्टर जो महाराष्ट्रात चालला त्या वंचित फॅक्टरचा फटका बसला. जितक्या 15,000 मतांनी कल्याण काळे यांचा पराभव झाला तितकेच मतं वंचितच्या उमेदवारांनी म्हणजे 15,000 मतं वंचितच्या उमेदवारांनी घेतले. जर आपण 2024च्या विधानसभा इलेक्शनचा विचार केला तर इच्छुकांची मोठी फौज आपल्याला ह्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. भाजपकडनं अनुराधाताई चव्हाण यांचं नाव सर्वात पुढं असल्याचं सध्याला मतदारसंघामध्ये चर्चा आहे. अनुराधाताई चव्हाण यांनी 2014ची इलेक्शन राष्ट्रवादी काँग्रेसकडनं लढवली होती आणि त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर बापू घडामोडे हे देखील भाजपकडनं या मतदारसंघातून निवडणुकीसाठी इच्छुक आहे. महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपला सुटेल अशी दाट शक्यता असताना सुद्धा या मतदारसंघामध्ये शिंदे गटाने आपला दावा केल्याचं आपल्याला दिसून येतं. अब्दुल सत्तारांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे अर्थ व बांधकाम सभापती राहिलेले किशोर नाना बलांडे हे देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी तयारी करत असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळं महायुतीमध्ये एवढी प्रचंड गर्दी ह्या मतदारसंघामध्ये उमेदवारीसाठी असताना त्यांचा कशा पद्धतीने महायुती ह्या सगळ्या उमेदवारांना टॅकल करते आणि पुन्हा एकाला उमेदवारी मिळाल्यानंतर महायुतीमध्ये असणारे हे सगळे इच्छुक उमेदवार काय भूमिका घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर जर आपण काँग्रेसचा विचार केला तर vilasautade यांनी दोन वेळेस म्हणजे 2014 आणि 2019ला जालन्याची लोकसभा निवडणूक लढवली आणि त्यांचा पराभव झाला. त्यांचे पुत्र vishwasautade यांचं नाव काँग्रेसकडनं सध्याच्या घडीला चर्चेत असल्याचं आपल्याला phulabari मतदारसंघामध्ये दिसून येतं. vishwasautade हे युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष देखील आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर ह्या मतदारसंघातून एक अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर किंवा एक महत्त्वाचा चेहरा तो म्हणजे गेवराई पायगा ह्या गावचे सरपंच मंगेश साबळे यांच्यामुळं. मंगेश साबळे यांनी 2024ची लोकसभा निवडणूक लढवली आणि जवळजवळ 1.5 लाखापेक्षा अधिकचं मतदान घेतलं आणि मंगेश साबळे यांच्यामुळेच रावसाहेब दानवेंचा पराभव झाल्याचं जालना जिल्ह्यामध्ये चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. phulabari मतदारसंघातून तब्बल 28,000चं मताधिक्य मंगेश साबळे यांना या मतदारसंघातून मिळालं होतं. मंगेश साबळे सिल्लोड, phulabari आणि पैठण अशा 3 मतदारसंघातून चाचपणी करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. पण मूळ जो मतदारसंघ आहे तो phulabari येत असल्यामुळं सर्वाधिक चर्चा मंगेश साबळे यांची या phulabari मतदारसंघामध्ये आहे. मराठा आरक्षणासाठी वेळोवेळी केलेल्या आंदोलनामुळे ते नेहमी चर्चेत राहिले. त्यामुळे शेतकरी असेल, कामगार असेल किंवा तिथले तरुण वर्ग असेल याच्यामध्ये मोठी क्रेज मंगेश साबळे यांच्याबद्दल आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, phulabari ह्या मतदारसंघामध्ये सध्याच्या घडीला इच्छुक उमेदवारांची फौज ज्या मतदारसंघामध्ये, त्या मतदारसंघामध्ये अपक्ष निवडणूक लढवून अधिक महाराष्ट्रातला चर्चेत झालेला सरपंच आमदारपदापर्यंत पोहोचू शकेल का, किंवा कल्याण काळे जे लोकसभेवरती निवडून गेले ते काँग्रेसचा आमदार या ठिकाणून निवडून आणू शकतील का? त्याच पद्धतीने haribhaubagade ज्यांचा हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, जे आत्ताच राजस्थानचे राज्यपाल झाले, त्यांच्या पाठीमागं त्यांचे राजकीय वारसदार कोण असतील यासाठी जी मोठ्या प्रमाणावरती चर्चा आहे किंवा भाजपमध्ये जो कोणी म्हणतो की मीच बागडे यांचा राजकीय वारसदार, तर ह्या मतदारसंघामध्ये काय होईल, तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा. आमचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.